झी मराठीवरील tula japnar ahe मालिकेतील मीरा म्हणजेच अभिनेत्री mahima mhatre मालिकेत चेहऱ्यावर पट्टी लावताना दिसली. त्यामुळे अनेकांनी तिच्याबद्दल काळजी व्यक्त केली आहे. नुकताच याबद्दल महिमाने एक खुलासा केला आहे. मला अनेकजण विचारतायत की मीरा तुझ्या नाकाला काय झालं? मला त्यांना सांगायचं आहे की मालिकेमध्ये ॲक्शन सीन शूट करत असताना मी पडले व चेहऱ्यावर दुखापत झाली. या दुखापतीमुळे मी चेहऱ्यावर पट्टी लावत आहे. डॉक्टरांनी त्यावर मेकअप करता येणार नाही असं म्हटलं आहे. डोळ्याजवळच इजा झाल्यानं मला लेन्स देखील वापरता येत नाही. त्यामुळे खऱ्या डोळ्यांनीच मला तुमच्यासमोर यावं लागतंय. मालिकेतले हे बदल बघून तुम्हाला वेगळं वाटतंय. मधल्या काळात मी दिसत नव्हते तेव्हा अनेकांनी मला मेसेज केले होते, तू कुठे आहेस? तुमचं प्रेम मला यातून दिसून आलं. मीरावरचं हे प्रेम असंच राहू द्या. मालिकेतले हे छोटे बदल तुम्ही नक्कीच स्वीकाराल अशी आशा आहे. तर मग तुम्ही झी मराठीवरील tula japnar ahe ही मालिका पाहता का? तुम्हाला मीरा आणि अथर्वची जोडी आवडते की माया आणि अथर्वची की अंबिका आणि अथर्वची हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.